गावचे प्रमुख ते होते, पण गावकरी सगळे एकजुटीनं काम करायचे. जसं की आता अन्यायाविरुद्ध सगळे गावकरी लढतात एकत्र, तसे पुरस्कार द्यायले जायचे. आत्ताचा हा पुरस्कार ज्यावेळेस आम्हाला फोन केला त्यावेळेस आम्हाला त्यांना काय बोलावं, हो म्हणावं का नाही म्हणावं, म्हणजे आम्हाला प्रश्न होता. परंतु जी कुटुंब आहे, वैभवी आहे, विराज आहे, अनुज आहे माझा मुलगा, माझा पुतण्या आहे विराज आहे, त्यांना कुठंतरी प्रेरणा, त्यांना कुठंतरी त्याच्यातून पुढं जाताना त्यांना कुठंतरी चांगली प्रेरणा मिळावी, चांगले विचार मिळावेत आणि जे काही ह्या सर्वांनी जे काही उपक्रम आहे ह्यांचा खूप आदर्शवत उपक्रम आहे, जो समाजभूषण पुरस्कार दिला जातो, त्यांचं स्तुत्य उपक्रम आहे, त्याला कुठंतरी आपण नकार कसा द्यायचा म्हणून आम्ही लगेच हो बोललो त्याला. फक्त दुःख ह्या गोष्टीचं आहे की आज आमचे भाऊ, गावचे प्रमुख, कुटुंबाचे प्रमुख यात नाही आहेत. त्याच्यामुळं म्हणजे काय चाललंय मनात, म्हणजे काय बोलावं ते प्रथम कळत नाही मला आजच्या दिवशी, कारण एवढ्या दिवस झालं मी बोलतोय, अन्यायाच्या विरुद्ध वाचा फोडतोय, पण आज खरं तर आम्ही निशब्द व्हायलो, तर आम्हाला बोलताना जड चाललंय किंवा शब्द इकडे तिकडे व्हायले, म्हणजे खूप भावना दाटून येत आहेत आमच्या सगळ्या, म्हणजे फक्त ते नाही आहेत आणि त्यांच्या मागे हे सगळं चाललंय, ते असताना सुद्धा सगळ्या गावकऱ्यांच्या सहकार्याने हे सगळं गावासाठी केलं होतं आणि जे त्यांना भेटलं आयुष्यामध्ये ते त्यांनी गावाला समर्पित केलं, असा अण्णांचा इतिहास होता. आणि हा देखील पुरस्कार गावाच्या जे काही समाजोपयोगी उपक्रम असेल गावातला त्यालाच आम्ही समर्पित करू, हे आम्ही या निमित्तानं सांगू शकतो.